खिडकीच्या कडेला झोपलेत, गरम होतं ना आता त्याच्यामुळं. बघा. ओ काळू, ओ काळू, सकाळ झाली, उठा. जान ना, जान, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. त्याचं म्हणणं काय आहे माहिती आहे का? तू इथं येऊ नको, माझा व्हिडिओ काढू नको, मला डिस्टर्ब करू नको. तसंच ना? बरं, काय काय म्हणते मी? ए ना, डिस्टर्ब नाही करायचं. बघतोय कसं, सगळं कळतं. आणि इकडं आमचं बाळ आहे ना, सावरून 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 झोपलं परत ना. अय हिरो, शाळेत नाही बाई जायचं? Hero, good morning. मला म्हणते ते आखा गणूला लय तुझं अगं भारी कॉमेडी करतं, ॲक्टर होईन गणूला तुमचं, टीव्हीत जाईन. बया, जातीन काय टीव्हीत तू? तर ह्याला उशा कशाला एवढ्या लागत असते ना, मला काही कळतच नाही. हो का, ही एक उशी, ती एक उशी, ह्या तीन उशा. तिथं एक रग असती, तिथं एक बाहुली असती. पाचव्या बड्डेपासून दिदीच्या बरोबर आहे ती. मी लय खराब झाली म्हणून टाकून दिली ती, दिदी परत घेऊन आली. हो का, ही कुत्री लागते ती अजून मांजरं. ही एक मांजर लागतं, ती एक मांजर लागतं. अय हिरो, उठ ना. ना, नाव नाही उठायचं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज जायचं होतं नाशिकला, पण नाही गेले, कारण का माझं डोकं हे लई दुखतंय मैत्रिणींनो. म्हणजे तिकडून आल्यापासून मी आजारी तर पडलेच होते, पण त्याचं काय म्हणतात ना, पडसाद असतात ना <laughs> कुठनं जाऊन आलेलं, ते नंतर नंतर उमटायला सुरुवात होते. तसं मला आहे ना असं काल लई डोकं दुखलं माझं, अजून डोळं सुजल्यात इथं, म्हणून नाही गेलो. आता बघू उद्या वगैरे. तर आणि लाडूच्या ह्याचं पण ती काय काय ताईसाहेबांच्या ऑर्डरी पडल्या होत्या, ते पुरलंच नाही ते लाडू द्यायला, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या, 2 दिवसांनी जाते. आता आज दोघी तिघी जणी घेतल्या त्या इथं, मामी आहेत, आका आहेत, नानी आहेत, गावातल्या ताई 2 दिवस घर राहणार आहे त्या, त्यांना काम आहे ती. आता हे सगळं लोड मलाच करायचं आहे घरातलं आज. तर असू दे, करते पटापटा पटापटा पटा काम. तुम्हाला ऑर्डर ज्यांना. आणि बाप्पू आलं होतं काल, बाप्पूंनी द्राक्षे आणली होती, मी नव्हती घरी, मला झाला उशीर यायला. बाकीचं मटेरियल आणि हे सगळं घेसतोर हे करोस्तोर, तर बाप्पू द्राक्षे घेऊन आला होता.
कसं काय आलं, ठेवली, गेलं. आई म्हणली असं जा द्राक्षी घेऊन. सगळ्यांना आणली होती, अस्मिताला, मला, मावशीला, सगळ्यांना वानवलं असतं. माझ्या आईचं ह्यांचं असं असतं की काय कोणाला द्यायचं असेल ना सगळ्यांना द्यायचं असं. तर चला, अजून फोन नाही केला आईला आणि त्यांना. म्हणजे आईला केलता बरं का फोन त्या दिवशी, सारखा असतो. अहो आईला 2 दिवसाला फोन करावा लागतो. 2 दिवसातनं परत एका दिवस मला थोडा लेट झाला ना लगेच आई वरडते. <laughs> तिला लगेच लगेच राग येतो नाही फोन केला की असं होतं. कधी कधी कामाच्या ह्याच्यात नाही मला वेळ होत. तुमचा नाही लय वेळ घेत मी. मला ना ती ही भरायचं आहे सौद्याचं सामान आणि ती भरायचं ते तुम्हाला दाखवते काय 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 आणलं ते. चला, काल मी बारामतीला गेलते, त्याच्यामुळं मला <laughs> नाणींना ह्यांना नुसतं दळून दिलं तर ह्याचं पीठ मटकीच्या डाळीचं, आणि त्यांना बनवायला लावलेलं. मला झाला उशीर यायला मैत्रिणींना, म्हणून ते तसंच राहिलं. कारण का माझी कसुरी मेथी ही संपली होती. ह्यातमध्ये बाकी दगड फूल वगैरे सगळं टाकलेलं आहे, दिसतंय का? आणि सौद्या सामान आहे हे सगळं, ते परत वतावं लागेल घमेल्यात. खारका संपल्या होत्या, ही कसुरी मेथी संपलेली, राजस्थानी कसुरी मेथी बघू शकता. आता ही फोडून दाखवते तुम्हाला कशी ती. हे ना, हे तुम्ही म्हणसाल, हे बघा 850 रुपयाची आहे, दिसते का? पण हे गरजेचं असतं मसाल्यामध्ये, छोट्या छोट्या गोष्टी असतात. माणसांना वाटतं काय काय यांना एवढं पैसे घेतात आका, पण ती. आणि ह्या खारका बघू शकता, ही खसखस लागते ना मला ह्याला. हे काजू बदाम. नाशिकला जायचं होतं म्हणून ह्यांना मी थोडंच आणायला लावलं, कारण का मला जायचंय उद्या नाशिकला. आणि हा डिंक आणलाय आता ह्यावेळेस. अजून जरा त्यांना म्हणलं क्वालिटी आपण थोडी चेंज करून बघू. आणि हा पिस्ता माझ्याकडं आहे आणि हा आहे ना मैत्रिणींनो, लय आणला ना की हा लगेच आणला की संपवायचा असतो. आणि हे बी जास्त एका दोन दिवसातच मी संपवते. एकच दिवस मला जायचं होतं आज नाशिकला, म्हणून हे त्यांना मी नाणींना आजच्या पुरतंच आणायला लावलं होतं. ह्याला बी लय पैसे लागतात ग मैत्रिणींनो, हे 1000 रुपये किलो असतं. आणि साध्या क्वालिटीचं आणलं ना 650-700वालं तर त्याला चव लागा नाही. मग ही ना थोडं पैसे, ही 2250 रुपये किलोवाला आहे पिस्ता. साधा आणला ना 200-300 रुपये वाचवाय गेलं ना काही नाही, तुम्हाला सांगते लगेच क्वालिटी ना ही होती. ही गावरान खसखस आहे, ही लागतीच थोडीशी तरी त्यातमध्ये. आणि हे खारका बघू शकता.
तर काजू, बदाम, पिस्ता, डिंक, खसखस आणि खारीक, खोबरं असतं आपल्याकडं. चला, तर ह्यातमध्ये अजून ही दाजींचं सामान आहे. ही कालचा डबा चपाती संदीपने मी मला दुकानावर म्हणजे मी तिथं बारामतीला गेल्यावरती खायासाठी चपाती नेलती, पण संदीपचं लाडू बघूनच तुम्हाला सांगते मी ना काहीच नाही खाल्लं. आणि ह्यातमध्ये ही लाडून चिवडा, ही कसुरी मेथी आणि ह्या वस्तू मला कमी पडल्या होत्या. ही मेथी बघू शकता कशी आहे क्वालिटी. चला, ही बाहेर नेऊन आहे ना आपण त्यातमध्ये वतो. ह्यातमध्ये विलायची, फक्त विलायची पावडर आहे. बघू शकता. हे बाकीचं सामान ह्यातमध्ये हे असं वाटायचं. ही विलायची वतायची ह्यात, हे कसुरी मेथी. हा आता ही कालवा येणार नाही, तर ही एक जीव करायसाठी ना मला परत त्या पातेल्यात वाटावं लागेल सगळं मैत्रिणींना. आमच्यात आहे ना ती गमेल्यात कालवायलाच येणार, मग काही करू पातेल्यात परत वाटावं लागलं. विलायची ही सगळं आता टाकलं. काल काय झालं मैत्रिणींना, विलायची पण संपली होती आणि बडी संपली होती, कसुरी मेथी नव्हती. हे सगळं एक जीव कालवायचं. आज तिघी जणी बाया इथं, आज करायचं सांडगं, कारण का जेवढ्या सगळ्यांच्या ऑर्डर आल्यात ना सांडग्यांच्या मटकीच्या डाळीच्या, ते सगळे संपल्यात इथं. ज्यांना कुणाला ऑर्डर टाकायच्या सांडग्यांच्या त्यांनी आता टाका, कारण का मी आता एवढं 2-3 दिवस आहे ना बाया सांडगंच लावल्या तिथं करायला. मग परत ना अजून मला ना मग परत मिरची आणायच्या इथे ह्याला. आता ही परत जमेलच बसायचं.
जेवला का?
चपा खा.
नगय.
खा की काय ते.
तात्या, ते ताटातनं खाली गेली चपाती. खायचंय तुम्हाला?
नकोय.
बरं नाही.
नको म्हणते.
आजीला जेवाय घालू होय?
हो.
आ?
काय म्हणायचं?
आणि भाऊला भाऊला जेवायचंय का? हम्म.
सगळ्यांना नाव येते नाही त्याला.
जेवायचं.
जेवायचंय का बघ हा.
बस बस.
बस बस बस.
त्याच्यावर फोडा.
आता काय करायचं? सगळ्यांनी खरका फोडल्यावर लाडू कुणी खायचं? होय नानी?
हा.
सगळ्यांनी खरका फोडल्यावर लाडू कुणी खायचं?
त्याचं कुटायचं कुठे होय?
नको म्हणते.
होय छाबा.
हा.
त्याचं कुटायचं.
वरवटा आणावं लागेल ना बाय, वरवटाच आणावं लागेल का? आणलाय तू?
कुठं गावला असतो तुला रे?
ते आणलंय दिस पप्पांनी.
आम्ही दोन चार दुकानं बघितली गावाला तीर्थ या एवढं एवढं.
ते नाही चालत. वरवटा आण काय येता येता. ही थुकी येतं दिसन आण.
तू काय खातच नाही आता, तुला जेवायचं असेल.
<laughs> चला, चपात्या करते मी. हे जेवण कराय सगळेजण. ही बापूंनी आणलेली द्राक्षी रात्री. पित्त झालंय पण आता तरी बी खाती, कारण का बापूंनी आणली होत आहे. <laughs> ही मामांकडून घेतलेले पापड, लसणाची चटणी आणि ह्यातमध्ये 3 ढोबळी मिरची, एक फ्लावर, एक बटाटा आणि कांदा टाकलाय मैत्रिणींनो. या जेवण करायला. मेथीची भाजी बाई.
खालचा मळा, वरचा मळा, मधला मळा.
तुला इकडे तिकडे बांधलेले.
हा.
जेवायला या.
जेवा.
भाऊ, जेवायचं?
मी जेवून आलो बाबा.
द्राक्षी खायची?
हा.
द्राक्षी खायची
हा.
आपाटय.
नाही? धर.
मी म्हणते ह्यात गुलाबजाम.
तू नको आणि जा, पाहुण्या लावले वाट.
मी म्हणते.
<laughs> आता ते बापूंनी लय आणली न काय करू मग? हम्म?
होय, मी म्हणलं गुलाबजामच आहे हे का आता बघा.
बापूच्या घरी बाग आहे होय, एकाच आणली असत्याल.
आव इकत आणली.
नाही नाही.
आता थांबा मैत्रिणींना, मी आली पाणी वर लावून. मोटर चालू झाली. खावा खावा.
झाली का?
झाली किती काय. पाण्याचं लय अवघड आहे उन्हाळ्या दिवसाला. तात्या जेवण केलं तात्यांनी, मोटर चालू करायला गेलं. वरची टाकी भरल्याशिवाय काहीच करता येत नाही. मग ही खालच्या टाक्या भरायच्या. हो का आळू गाय बेला द्यावा द्राक्षी पण खोकन का?
तुम्ही म्हणता ना का काय चाललंय? काय नाही चाललं, सुता काढायचं चाललंय. आमच्या देवाला दिवा नाही मैत्रिणीनं, 10-15 दिवस झालं सुताक होतं आम्हाला. आमच्या बेटातलं नव्हतं घरातलं, पण आमच्या वस्तीतलं एक्सपायर झाले होते आमचे माझे चुलत सासरे. तर बघू शकता देवांना नाही 17 दिवस झालं का हो?
13, 14, 15, 16 दिवस झाले.
16 दिवस झालं. आणि मी राजकोटला गेलती आणि तिकडून आल्या आजारी पडली आणि लाईट नव्हती, त्याच्यामुळं काढलं नव्हतं. तर आज चाललंय बघा. आणि प्रत्येकाची कामं चाललं ते ना, काजू बदामाचे लाडू आता करायचे ते. सगळं सुद्धा काढल्याशिवाय मैत्रिणीने दिवा लावता येत नाही. आणि पहिली गोष्ट घरातली भांडी, फरशा तर रोजच पुसतो आपण, पण घरातली भांडी ही घासल्याशिवाय आहे ना. आता कोण कोण पाळत, आता शहरात नाहीत बरं का पाळत, कारण का कुठं दिवस बिचारी तिथं कपडे धुयाला ह्याला बी जागा बी नसते, काहीच नसती. पण इकडं गावाकडे तर अजून रीत चालू आहे. काय काय माझ्या शहरातल्या ताईसाहेब पण पाळते ते, कारण का देवाचं ह्याचं असल्यामुळं. तर तुम्ही बिनधास्त घेत जा मसाले वगैरे, सगळं पाळतो आम्ही. शिवता शिवतीचं पाळतो, सुतकाचं पाळतो, सगळं पाळतो. <laughs> काय काय ठिकाणी बेटवायचं असतं, बेटावणे असतं, पण आमच्या इथं जेवढी काय जवळजवळ 200 घरं आहेत जाधवांची, पण अजून तसं नाही बेटावणी ह्याच्यावणी. जाधवांमध्ये कुणी जरी हे झालं ना, लांबचं जरी असलं ना तरी ते रीतच आहे. असू द्या ह्या गोष्टीवरती. आता आजचा एवढाच विलॉग बघा माझा. आणि मी आता कपडे टाकते वाळायला. बाय सगळ्यांना. आणि रागा धुवायच्यात, पण आता त्या काय झालं, मला आता धुवून काढले असते ना बरं का, पण उद्याच्याला अजून आजारी पडली तर काय करू. उद्याच्याला ठरलंय माझं, आमचं एखाद्या उद्या चाललंय जायचं नाशिकला, आणि मग आजारी पडली तर अजून उद्या बी कॅन्सल होईल, म्हणून म्हणलं बघू रविवारी बिवारी एक दोन लावते. सकाळचा तर 8 वाजेपर्यंत लाईट असते, हे वेळेस हाप आहे ना थोडासा 8चा टायमिंगचा झाला आहे सकाळचा. तर बाय सगळ्यांना.